नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
नमस्कार, मी सुनील घनवट, Hindu-Janajagruti-Samiti महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि महाराष्ट्रात जवळजवळ पंचावन्नहून अधिक ठिकाणी गेल्या वर्षभरामध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चे, जनसंघर्ष मोर्चे आणि जनगर्जना मोर्चे झालेले आहेत. परंतु वर्ष झालं तरी अद्यापर्यंत या मोर्चांच्या बाबतीत जो निर्णय होणं आवश्यक होतं, महाराष्ट्रात Love-Jihad धर्मांतरण विरोधी कायदा होणं आवश्यक होतं, तो अद्यापर्यंत न झाल्याने महाराष्ट्रातल्या या सर्व मोर्चांचे आयोजक आज नागपूरमध्ये दाखल झाले होते आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबरोबर बैठक झाली. या बैठकीत आम्ही मागणी केली की अजून किती काळ या संदर्भातला हा कायदा होण्यासाठी लागणार आहे, घटना घडतायत, गांभीर्याने या गोष्टींकडे पाहिलं गेलं पाहिजे. त्यांनी याचं उत्तर देताना सांगितलं की आम्ही लव्ह जिहादच्या या घटनांविषयी गांभीर्याने पाहत आहोत, सरकार याच्याविषयी गंभीर आहे आणि लवकरच या संदर्भातला निर्णय तुम्हाला ऐकायला मिळेल, अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे. या बैठकीला महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री माननीय गिरीश भाऊ महाजन, श्री राठोड साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर महाडचे आमदार भरत शेठ गोगावले आणि प्रताप सरनाईक ठाण्याचे आमदार उपस्थित होते. या संदर्भात जसं आज आपण बसलेलो आहे त्याच पद्धतीने लवकरच बसून पुढचेही विषय मार्गी लावू अशा प्रकारचं एक सकारात्मक आश्वासन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिले.
महाराष्ट्रात Love-Jihad विरोधी कायदा तात्काळ करण्यासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत समस्त हिंदुत्ववादी संघटनांची बैठक झाली. प्रसिद्धी माध्यमांना याबद्दल शिवसेनेचे मुख्य प्रतोद तथा आमदार भरतशेठ गोगावले यांनी माहिती दिली. यावेळी आमदार महेंद्र दळवी व आमदार गीता जैन उपस्थित होते.
नऊ वाजता मुख्यमंत्री आणि मंत्री महोदय यांच्या समवेत काल महाराष्ट्रातल्या मंदिर न्यास समितीची मंडळी आणि आक्रोश मोर्चाची मंडळी यांची काल जॉईंट मिटिंग होती आणि त्यामध्ये त्यांच्या मागण्या होत्या की ज्या सध्या आक्रोश मोर्चावाल्यांचं म्हणणं होतं की ज्या आपल्या देशात महाराष्ट्रात Love-Jihad हे जे काय प्रकरण गाजतंय तर त्याचा कायदा व्हावा, की जो कायदा होऊन ज्या काय आपल्या मुली फसल्या जात आहेत, ज्या अज्ञानपणामध्ये त्यांना फसवलं जात आहे आणि नंतर मग त्यांची दुरावस्था होते, हे आपण अनेक प्रकरणं पाहिली, वाचली, पाहतोय. <clears throat> तर त्या संदर्भामध्ये या आक्रोश मोर्चावाल्यांची काल मिटिंग झाली. त्यामध्ये साहेबांनी त्यांना आश्वासित केलेलं आहे की आपण त्याच्यावरती सखोल विचार करतो. जसं एक चार पाच राज्यांमध्ये जो काय कायदा झालेला आहे त्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये हा कायदा करावा कसा, या संदर्भात काल मिटिंग झाली.